नमस्कार YouTube family, welcome back to my channel. आज मी तुम्हाला एक माझ्या लाईफमधल्या एका खास व्यक्तिमत्वांसोबत भेट देणार आहे. हे आहेत माझे आजोबा, म्हणजे माझ्या आईचे वडील. लहानपणापासून आमचं सर्व म्हणजे बालपण जे आहे यांच्यासोबतच गेलेलं आहे आणि यांच्या लाईफमध्ये सुरुवातीपासून खूप स्ट्रगल, म्हणजे त्यांनी खूप मेहनत आणि त्यांची नोकरी वगैरे, त्यांचं लाईफचं पूर्ण स्ट्रगल तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. आणि तर माझे आजोबा हे स्वतः तुम्हाला त्यांचं लाईफची स्टोरी जी आहे त्यांच्या सुरुवातीपासून, जन्मापासून तुम्हाला सांगणार आहेत. तर मी त्यांना प्रश्न विचारेल, ते ते त्यांचे उत्तरं देतील. नमस्कार.
शालिग्राम श्रीराम पतंगे.
हां.
राहणार इचोली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
तर तुमचा जन्म कुठे झाला आबा?
माझा जन्म खामगाव तालुका.
खामगाव तालुक्यामध्ये.
हां, जलमगाव.
बर.
मामाचं.
अच्छा. आई वडील कुठचे होते तुमचे?
आई वडील इचोलीचे न काय जलमचे.
बर. मग तिथेच तुमचं बालपण गेलं?
माझं बालपण नाही गेलं.
मग?
माझे वडील मी 7 वर्षाचा असताना ॲक्सिडेंटमध्ये मरण पावले.
तुम्ही 7 वर्षाचेच होते का तेव्हा?
हां.
वडील?
वडील मी 7 वर्षाचा असताना मरण पावले.
बर.
शेतामध्ये.
तुम्ही भाऊ किती होते?
तिघं भाऊ होतो आम्ही.
तीन भाऊ होते का? तुम्ही सर्वात मोठे?
मी सर्वात मोठा.
बर. आणि बाकीचे दोन?
बाकीचे दोन इचोली राहणारे मरण पावले ते दोघं.
ते पण नाही आहेत का आता?
नाही.
बरं. ते कोणत्या वयामध्ये गेले?
एक गेला 30 वर्षाचं वय असताना आणि एक गेला 60 वर्ष, 75 वर्ष, नाही, 70चं वय असताना.
मग ते भाऊ लहान असताना तुम्ही फॅमिलीत एकत्रच राहत असणार ना वडील गेल्यानंतर?
वडील गेल्यानंतर मी एकत्र राहत होतो, पण लहान भाऊ घेऊन आई माहेरी आली तिच्या जन्म.
आई?
हां.
तर माहेरी राहत होते का?
माहेरी राहत.
आईच्या?
हां, दोन भाऊ घेऊन. आणि मी बाप आजीजवळ इसोलीला राहत होतो.
आजी आबासोबत?
नाही, नाही.
मग?
आजी होती.
फक्त आजी, आबा नव्हते?
आबा नाही.
बरं. मग फॅमिलीला आईला कोण वागवत होतं?
आईला तिकडे आईचे वडील, आई वडील वागवत होते.
आईचे आई वडील वागवत होते.
हो.
बरं. आणि तुमचं शिक्षण वगैरे कोणी केलं मग?
मी शिक्षण वगैरे दुसरं नाही केलं. मी शाळेत गेलो असताना माझं शिक्षण चौथ्या वर्गापर्यंत, सातव्या वर्गापर्यंत गावीच झालं इसोलीला. आणि त्यानंतर मी मुलाबरोबर जायचा आणि त्याच्याबरोबर बसायचा. ते झोपल्यानंतर त्याचे पुस्तक घेऊन वाचायचा.
म्हणजे तुम्हाला पुस्तकं सुद्धा नव्हती का? म्हणजे दुसऱ्यांच्या पुस्तकांवर तुम्ही अभ्यास केला?
अभ्यास केला मॅट्रिकला.
शाळेत म्हणजे तुमच्या सोबतचे जे होते त्यांच्या?
हो.
मॅट्रिक केली?
मॅट्रिकमध्ये सोबत.
अच्छा. तर तुम्ही म्हणजे मॅट्रिकमध्ये पहिल्याच याच्यामध्ये निघाले का?
हो, कशामध्ये?
मॅट्रिकमध्ये?
मॅट्रिकमध्ये पहिल्याच याच्यात.
पहिल्याच ह्याच्यात निघाले.
हो.
म्हणजे दुसऱ्यांच्या पुस्तकांवर अभ्यास करून.
दुसऱ्या.
बर.
गणित सायन्स घेऊन सेकंड क्लास झालं.
मग अच्छा, मग 11वीमध्ये तुम्ही काय घेतलं होतं?
कशामध्ये?
11वीमध्ये?
11वी घेतलीच नाही, मॅट्रिक.
10वीपर्यंत शिक्षण झालं.
हा, 10वीत मॅट्रिक होती पहिले.
मग तोपर्यंत तुम्ही कुठे राहत होते?
तोपर्यंत मी आबा नाही, आजीजवळ राहत.
आबा आजीजवळ? फक्त आजी. अच्छा, आबा नव्हते. बर. मग आजीला कोण वागवत होतं?
आजीला चुलता वागवत होता.
चुलता म्हणजे आजीचा चुलता?
हा, नाही नाही.
नाही, तुमचे चुलते.
आमचे चुलते.
हो का? मग तुम्हाला म्हणजे त्यांच्याकडे परिस्थिती नव्हती अशी तुमचं शिक्षण करण्यासारखं?
कोणी कोणी नव्हतं. मी जात होतो, पोराबरोबर बसत होतो, येत होतो.
बर.
हां. अमरापूरला पैदल जात होतो.
पायी पायी जात होते का? किती किलोमीटर होतं ते?
हो. ते 11 किलोमीटर.
11 किलोमीटर रोज पायी जाणं येणं करत होते?
पाय पाय जाते.
शाळेमध्ये?
शाळेमध्ये.
बापरे. मग 10वी झाल्यानंतर काय केलं?
10वी झाल्यानंतर नाफडे साहेब होते, ते बंडिंगचं काम देणारे, त्यांच्याबरोबर काम द्यायला जात होतो मजुरायचे.
कोणतं काम?
बंडिंग, शेतामध्ये बंडिंग टाकण्याचं.
शेतामध्ये का?
हां.
अच्छा. ते बंडिंग काय असते?
बंड टाकायचं.
बंड. अच्छा. मग ते बांध बांध.
बांध म्हणतात त्याला. हां, पाणी अडवण्याचं.
पाणी अडवण्यासाठी.
हां.
हां हां हां. मग त्याच्यात काही मजुरी भेटत होती का?
त्यावेळेस 10 रुपये देत होते म्हणजे.
रोज?
रोज नाही.
मग?
महिन्याचे.
महिन्याचे 10 रुपये? अच्छा. मग त्या 10 रुपयावर तुम्ही स्वतःचं शिक्षण केलं का?
10 रुपयावर नाही, मी शिक्षण नाही केलं ते. ते असे इकडे तिकडे हे करायचं खाण्यापिण्यामध्ये.
खाणं पिणं स्वतःचं.
आणि मी अमरापूरला जातो, सुट्टीच्या दिवशी जातो बंडिंग दिले.
सुट्टीच्या दिवशी जात होते. बाकीच्या दिवशी मग काय शाळा?
शाळा अमरापूरला जाऊन शाळा करायची.
11 किलोमीटर.
5 वाजेपर्यंत, 5 वाजता निघलं की अंधार पडल्यावर घरी यायचं, त्या मुला झोपायचं, जेवण खाऊन.
बर. अच्छा. होते. हां, तिथे मग तुमचं म्हणजे खाण्याचं वगैरे कशी व्यवस्था होती आजीजवळ?
म्हणजे खाण्याचं त्याच्या
सोय होती का खाण्याची?
सोय म्हणजे दिलं खाण्याचं गाव, सर्व गावच मला आपलं बनत होतं.
सर्व आणून द्यायचे?
हां.
म्हणजे सर्व आणून द्यायचे का?
गेलं कोणाच्या इथे ते ये बोलून व्यक्ती वगैरे.
हो का? मग सर्व म्हणजे सर्व गावामध्ये तुमची ओळख वगैरे होती आणि सर्व बोलवायचे तुम्हाला?
हो, बोलवायचे.
बरं. मग ते म्हणजे तुम्हाला असं ताजं वगैरे केलेलं देत होते की असं बासं उरलेलं?
नाही नाही, त्याच्या विद्यार्थ्याच्या जवळ एक प्रत्येकाही आपल्या आपल्या जवळ चपात्या तुम्ही खाताना त्या बोलवायचं आणि ते बोलायचं आपल्याबरोबर.
डब्बा. हां. अच्छा. म्हणजे तुम्हाला सर्व चांगलं बघत होते ना?
चांगलं भेट.
हां, हां, हां. म्हणजे सर्व तुम्हाला म्हणजे त्यांच्या मुलांजवळ जे डब्बा पाठवत होते त्याच्यातच तुमच्यासाठी पण शिल्लक पाठवत होते की?
पाठवतो ते दोघं, एक मुलगा आहे त्याचा, तर एक मुलाच्या बरोबर माझं माझं बांधून देत होते.
हं.
आणि मी शाळेत मुलाचा जेवायचा टाईम झाला म्हणून बाजूला बसत होतो, ते बनवून घेऊन मला जेवू घालत.
मग गावामध्ये कोणाला असं वाटलं म्हणजे कोणाला असं वाटलं नसणार, असं विचार नसणार केला गावामधल्यांनी की तुम्ही असं नोकरीला लागणार?
त्या गावामध्ये म्हणजे सत्कार केला म्हणजे एक गोपीनाथ मुंडेची हे होतं आपला जवाई, आपला बहीण जवाई,
हं, हं.
तो तिच्याबरोबर मी राहायचं. त्याचा सत्कार माझा बरं, फुकट खोली होती, फुकट जेवण होतं. 5 वर्षापर्यंत त्यांनी जेवण
हो का?
गोपीनाथ मुंडेच्या बहिणीने.
गोपीनाथ मुंडेच्या बहिणीने 5 वर्ष तुम्हाला जेवू घातलं नोकरी लागल्यानंतर?
नोकरी लागल्यानंतर खोली दिली आपल्या खोली, त्याचं भाडं नाही काही नाही.
बघा म्हणजे आधी किती लोकांना माणुसकी होती.
हां, माणूस.
हं. मग तिथून तुमची कुठे बदली झाली? 5 वर्ष तुम्ही कोणत्या गावाला तिथे गोपीनाथ
मग 10 वर्ष मी तिथे नोकरी केली.
कोणत्या गावाला?
टाकळखोप्याला.
टाकळखोप्याला.
हां, तिथून एकदम बदली झाली.
हं. मग 10 वर्ष म्हणजे नोकरी लागल्यानंतर तुमचं लग्न किती वर्षानंतर झालं?
माझं लग्न 70मध्ये झालं.
म्हणजे नोकरी लागून किती वर्ष झाले होते तेव्हा?
69. तेव्हा नोकरी लागून 4-5 वर्ष झाली.
5 वर्ष.
हां.
म्हणजे गोपीनाथ मुंडेची जी बहीण आहे त्यांच्या घरून परत आले होते तुम्ही तेव्हा लग्न झालं.
हां हां, दोघं सहकुटुंब तिथं झालं.
तर मग लग्नाला तुम्हाला कोणाला मागायचं काही काम पडलं नसणार ना?
नाही नाही,
तेव्हा मग नोकरी वगैरे लागली होती तेव्हा पहिली पेमेंट किती होती तुमची?
180 रुपये महिना.
₹180 महिना.
हां
म्हणजे त्या काळात 70 किती 65 मध्ये नोकरीला लागले होते का तुम्ही?
हां, आणि सोनं 80 रुपये तोळा होता 12 मास.
₹80 तोळा सोनं होतं तेव्हा.
हां,
म्हणजे बघा ना, 80 रुपये तोळा सोनं होतं, म्हणजे 180 रुपये जी पेमेंट होती ती पण खूप होती.
हां.
है ना?
त्या सोन्याच्या मानानं खूप होती.
खूप होती.
हां.
मग तेव्हा मग तुमची आजी पण होती का तेव्हा, की तेव्हा त्या गेल्या होत्या?
कुठे मेली, अर्धी 5-6 वर्ष झाली की मेली ती.
नोकरी लागल्यानंतर?
हो.
अच्छा, म्हणजे मग तुमच्या लग्नाला होत्या का?
हो, माझ्या आधी नव्हती.
नव्हती लग्नाला.
हां.
मग तुम्ही एकट्यांनी, म्हणजे तुमचा परिवार जे आहे ते लग्नामध्ये असेल?
आई होती.
आई होती लग्नामध्ये.
हां. हां.
अच्छा, मग तुमचं म्हणजे नोकरीसाठी वगैरे कसे प्रयत्न केले तुम्ही?
मग मी ती थैली देण्यासाठी पोस्टमानची ती मंगरूळ नवघरेला पोस्ट होतं. पोस्ट.
कोणत्या गावाला?
मंगरूळ नवघरे.
मंगरूळ
नवघरे.
नवघरे. हे गाव म्हणजे अमरापूरजवळ आहे का?
नाही नाही, इकडून आहे, आपल्या आमडापूरच्या रोडला.
किती किलोमीटर होतं ते इसोलीपासून?
इसोलीपासून ते 7 किलोमीटर.
7. तिथे जात होते का तुम्ही?
जात होतो, ती थैली आणत होतो आणि गावात.
पायी पायी?
पाय पायी, आणि गावात पत्र वाटत होतो.
पत्र देत होते का?
लोकांनी.
अच्छा.
रुपया रोज देत.
1 रुपया रोज.
हां.
हे कोणत्या सालची गोष्ट आहे?
ही मी मॅट्रिक 9वी 10वी मॅट्रिक असताना सातव्या वर्गाच्या.
नाही, वर्ष, साल, साल म्हणजे 1900.
एक साली देत होतो का मी, नेहमी चालू राहते ते 1966, 65, 60मध्ये.
1960मध्ये.
हां.
बर. मग तुमचं म्हणजे शिक्षकाच्या म्हणजे तुमच्या दिमागात कसं आलं की बा आपण शिक्षकांची नोकरीचं काही करू शकतो?
नाही, मग सांगतो ना की मी पत्राची पोस्टमनची थैली देण्यासाठी मंगरूळ नवघरे गेलो. तिथे पोस्ट ऑफिसमध्ये वर्तमानपत्र मिळालं, ते वाचलं, तिथं सर्व्हिसच्या जागा होत्या. मी ते साहेबाला सांगितलं आमच्या पंडितच्या की हे मला अशी अशी नोकरी सर्व्हिस मिळेल का?
थोडं मोठ्याने.
हां.
थोडं मोठं, मग आवाज मोठा काढा.
माझ्या सर्व्हिसचं म्हणजे तुमच्या इकडे पगार, तर ते साहेब म्हणत आमचं काही भरोसा नसते, कोणाला घ्या आणि कोणाला नाही, कोणी तुम्ही जर ही नोकरी असेल तुम्ही चालेल चालेल, हे घे 10 रुपये माझ्या.
म्हणजे त्यांनी तुम्हाला 10 रुपये दिले?
हो, 10 रुपयात 7 रुपये परभणीचं भाडं होतं.
म्हणजे परभणीमध्ये होती का ती भरती?
हां, हे इंटरव्ह्यू.
इंटरव्ह्यू होता.
जिल्ह्याच्या ठिकाणी.
म्हणजे डायरेक्ट इंटरव्ह्यू होता?
हां.
बर, परभणीमध्ये.
परभणी.
आणि ते कोण होते ते पोस्टमॅन, म्हणजे पोस्टाचे ते सर होते का ज्यांनी तुम्हाला दिले 10 रुपये?
नाही, ते बंडिंगचे साहेब होते.
हां हां, म्हणजे तुम्ही शेतात ज्यांच्या काम करत होते ते.
काम करत होतो सुट्टीच्या दिवशी.
बरं बरं, हां.
हां.
मग त्यांनी तुम्हाला 10 रुपये दिले.
10 रुपये दिले. 7 रुपये भाडे पडत, 3 रुपये खिशात ठेवले. त्या लोकांना आता कसं म्हणून दुसऱ्या दिवशी सर्व्हिस झोप येणार रात्रीची.
म्हणजे तुमच्या खिशात फक्त 3 रुपये होते. तुम्ही 3 रुपये घेऊन परभणीला आले इंटरव्ह्यू देण्यासाठी.
देण्यासाठी फक्त 3 रुपये भाडं जाऊन 7 रुपये भाडं पडत.
3 रुपये. हो.
आणि 3 रुपये उरले. म्हणलं आता उद्या कसं होईल आपलं? तर तिथून दुसऱ्या दिवशी जागा मिळाली एकदम. ते तुमचं ट्रेनमध्ये जा तुम्ही सर गेले इंटरव्ह्यूला. आम्ही त्या शाळेमध्ये गेलो परभणीच्या आणि त्या साहेबांनी इंटरव्ह्यू दिला. त्यांनी नंबर लावला टाकळखोपा. टाकळखोप्याला नंबर दिला माझ्यावाला. तर डायरेक्ट तो नंबर गोपीनाथ मुंडेच्या बहिणीच्या घरी लागला.
गोपीनाथ मुंडेची बहीण.
बहिणीच्या घरी. हां, ते घुगे होते. तिचा कमलबाईचा नवरा मी त्या शेतात जाणं आमचं.
म्हणजे तुमच्यासोबत कोण होता आणखी?
कोणीच नव्हतं.
एकटे होते तुम्ही?
एकटे. दुसरे होते दुसरे.
म्हणजे तुमचं पहिलं लग्न झालं होतं?
झालं होतं माझं.
पहिलं लग्न.
हे 69ले लग्न, 68ले लग्न झालं आणि 69ला मरण पावलं.
म्हणजे एकच वर्ष होत्या का?
नाही, ती ट्रेनिंगला गेली, तिथून आली माझ्या घरी.
त्या पण शिक्षिका होत्या का?
हो, शिक्षिका होत्या.
अच्छा, मग त्या कशाने मरण पावल्या?
ते त्यांच्या कुटुंबातलं आपल्याला काय माहित कशाने मरण
म्हणजे त्यांचा फॅमिली प्रॉब्लेम.
हो, माझ्याजवळ नाही आले त्या खामगावला.
म्हणजे लग्न झाल्यानंतर तुमच्याजवळ राहिल्याच नाही का?
नाही नाही.
नाही, म्हणजे तुम्ही लग्न करून.
एक दिवस आल्या फक्त. नंबर लागला तिकडून तिकडे गेला बापाच्या घरून ट्रेनिंगसाठी अकोल्याला गेले. अकोल्याहून घरी गेल्या आणि घरी मरण पावले.
हो का?
68 साली, 68 पूर्ण, 1968 साली शेवटच्या 31 डिसेंबर रोजीच मरण पावले.
अच्छा.
म्हणजे त्या मरण पावण्यान वर्ष संपन्न.
मग त्याच्यानंतर तुम्ही दुसरं लग्न केलं?
मग दुसरं लग्न केलं 69मध्ये, 70.
किती वर्षानंतर?
मग त्याच्यानंतर किती वर्षानंतर लग्न झालं हे तुमचं दुसरं?
दुसरं एक वर्षानं.
एका वर्षानंतर.
हां.
मग ह्या सोबतच राहत होत्या तुमच्या आजी?
ते बी सोबतच हे
सोबतच घेतलं होतं. मग ते शाळेचं कसं होतं, म्हणजे तुमचे स्टुडंट वगैरे तुम्ही एकटेच शिकवायचे का सगळ्यांना?
सगळे 1 ते 4 वर्ग एकट्याने शिकवायचे.
चार वर्ग एकटे करत होते का तुम्ही?
हो.
आणि प्रिन्सिपल वगैरे कोणी, फक्त तुम्ही स्पेशल एकच जण होते का?
एकच मी मुख्याध्यापक.
म्हणजे चार वर्ग तुम्ही एकटे सगळं सांभाळायचं काम. म्हणजे आता जे प्रिन्सिपल वगैरे सर्व वेगवेगळं काम वाटून दिलेले आहे, तुम्ही तेव्हा एकटेच करत होते?
हो.
मग तुमचे जे मुलं बाळं जे आहेत तुम्हाला, ते म्हणजे किती आहेत, कसे, कधी झाले ते सांगा सविस्तर.
म्हणजे काही इंजिनियर झाले, काही शिक्षक झाले.
नाही नाही.
शिक्षण घेतलं, एकानं BA पर्यंत घेतलं, दुसऱ्यानं शिक्षण, आणि ते आपल्या आपल्या व्यवसायासाठी बाहेर जायला गेले, तसेच बाहेर आहे.
तुमचे मुलं?
हां.
म्हणजे तुम्हाला मुलं किती आहेत?
मला दोन मुली आणि दोन मुलं.
दोन मुली आणि दोन मुलं आहेत का? आणि म्हणजे ते दोन मुलं कुठे असतात?
दोन मुलं पुण्याला.
पुण्याला असतात.
हां.
बरं, तुमच्या सोबत कोणीच नसतं का?
कोणीच नसते.
मग तुमची टाकळ खोप्याला ड्युटी 10 वर्ष ड्युटी होती का टाकळ खोप्याला?
हो.
त्याच्यानंतर कुठे केली मग?
आडगावला.
आडगावला बदली झाली.
हो.
मग तुम्ही म्हणजे पूर्ण फॅमिली घेऊन आडगावला राहायला गेले?
आडगावला, हो.
तिथे किती वर्ष राहिले?
किती म्हणजे 1980 हे 2001 पर्यंत, पेन्शनपर्यंत तिथे राहिलो. पेन्शन हो, पेन्शन झाल्यावरच तिथून निघलो आम्ही.
2001 पर्यंत. बर.
हां.
म्हणजे मग तुमची जी शेती वगैरे आहे ती आडगावला होती का?
आडगावला होती, टाकळखोप्याला होती, पुन्हा तिथे जलामला होती.
म्हणजे तीन गावाला पण शेती होती तुमची?
हो.
अच्छा. मग नंतर आडगाववरून म्हणजे कुठे गेले मग राहायला तुम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर?
आमचं रिटायरमेंट झाल्यानंतर आडगाव सोडून आम्ही बोरीत राहायला आलो.
आडगाव सोडून बोरीमध्ये, म्हणजे परभणी जिल्ह्यामध्येच का?
परभणी जिल्ह्यामध्ये.
अच्छा, म्हणजे आडगाववरून किती किलोमीटर होतं ते?
10 किलोमीटर.
10 किलोमीटर. म्हणजे मग तिथे आले. मग कशामुळे आले तुम्ही आडगाववरून बोरीला, कशामुळे आले?
सर्व व्यवस्था आहे, कुठे जावं नाही लागत, कोणाला मागा नाही लागत.
म्हणजे ती सिटी होती.
हां.
हां, अडगावला जास्त दवाखान्याची वगैरे व्यवस्था नव्हती.
व्यवस्था नव्हती. पुन्हा राहायला साधी खोली होती, ती तारसामध्ये राहिलो बोरीला.
हां, बोरीला म्हणजे तुम्ही मग चांगलं हां, चांगलं म्हणजे रिटायरमेंट झाल्यानंतर मग नंतर इथे तुम्ही सर्व व्यवस्था वगैरे सिटीमध्ये राहायला आले.
हा जीवन जगायला. हो.
तिथे किती वर्ष राहिले?
20 वर्ष राहिलो.
20. 20 वर्ष तिथे होते.
हो, बोरीला.
हो. हो का?
रिटायर झाला.
रिटायर झाल्यानंतर. मग तुमचे मुलं वगैरे तिथेच होते का मग सोबत तुमच्या?
आमचे मुलं नाही नाही, आमचे मुलं गेले होते अकोल्याला आले.
बोरीला? मग तुम्ही दोघं जण म्हणजे आजी आणि तुम्ही दोघं जण किती वर्ष झाले तुम्ही दोघंच आहे? म्हणजे मुलं वगैरे तुम्हाला कधीपासून गेलेले आहेत सोडून?
हा.
मुलं.
मुलं गेले बरेच दिवसापासून, 1987, 8, 89, 1989 पासून गेले.
म्हणजे तुम्ही रिटायर होण्याच्या आधीपासूनच?
आधीपासूनच ते कामाला लागले आपापल्या.
आपापल्या कामाला गेले ते.
हो.
बरं, म्हणजे त्यांचं लग्न झाल्यानंतर गेले होते की आधीच?
लग्न झाल्यानंतर गेले आणि लग्नानंतर गेले त्याच्या. लग्न झाल्यानंतर जवळ राहत होते, पण एक दोन वर्ष राहिले की चालले गेले. दोघांची एकी झाली, चालले गेले नवरा बायको.
अच्छा. मग आता तुम्हाला तुमचे म्हणजे तब्येतीचं वगैरे म्हणजे तुम्हाला दवाखाना वगैरे म्हणजे कसं?
दवाखाना अकोल्यात मिळते म्हणून अकोल्यात राहायला लागलो तब्येतीमुळे.
नाही नाही, जेव्हा तुम्ही बोरीमध्ये होते, बोरीमध्ये तुम्ही राहायला होते, तुमचे मुलं वगैरे तुमच्या जवळ नव्हते, तेव्हा मग तुम्हाला म्हणजे कोण सपोर्ट केला की काही दवाखान्याचं काम?
हां. हां.
शेजाऱ्यानं केला.
हां.
गावातल्या लोकांनी.
म्हणजे तुम्हाला तुम्ही म्हणजे सांगितलं होतं मला की तुम्हाला हार्ट अटॅक वगैरे पण येऊन गेला होता. तेव्हा तुमच्या जवळ होतं कोण होतं?
कोणीच नव्हतं.
कोण?
कोणीच नव्हतं ना.
कोणीच नव्हतं आमच्याजवळ. पण शेजाऱ्याला.
शेजारी होते.
शेजाऱ्यांनी नेलं तुम्हाला
हां, अटॅक आला.
हार्ट अटॅक आल्यानंतर.
परभणीला दवाखान्यामध्ये सब ॲडमिट केलं.
शेजाऱ्यांनी.
शेजारी पैसे लावले.
पैसे पण त्यांनीच लावले.
हो, गाडी पैसे त्याने लावले.
म्हणजे सर्व अर्ध्या रात्री ते तुमच्या मदतीला धावून आले.
हो.
मग त्याच्यानंतर मग सर्वजण आले असतील ना फॅमिली भेटायला तुम्हाला?
आले, 2 दिवस राहिले आणि गेले ना.
2 दिवस राहिले आणि चालले गेले.
हा.
म्हणजे तुमच्या जवळ कोणीच नव्हतं तेव्हा पण.
कोणीच नव्हतं.
तुम्हाला जेव्हा हार्ट अटॅक वगैरे आले होते तेव्हा तुमचं वय किती होतं?
60 वर्ष पहिलं होतं.
पहिला हार्ट अटॅक जेव्हा आला तेव्हा?
50, एक 52 वर्ष.
52 वर्ष. आणि दुसरा?
दुसरा आला तो 55 वर्षावर.
म्हणजे 2-3 वर्षाचाच गॅप होता मध्ये.
हां. आणि तिसरा आणि चौथा इथे आला, तिसरा इसोलीला.
दोन हार्ट अटॅक. इसोलीला पण आला तिसरा.
हां, तिथून आलो मग भरतीवाला इथे.
अकोल्याला आले.
अकोल्याला.
दसऱ्याच्या दिवशी.
नंतर हा तुम्ही बोरी गाव कधी सोडलं?
बोरीगाव.
हा, कधी सोडलं?
पाहिलं आता 8-9 वरी चालू आहे आम्हाला बोरी सोडून मग.
बोरीगाव कधी सोडलं तुम्ही मग?
10 वर्ष झाले आता.
10 वर्ष झाले. आता 10 वर्षापासून तुम्ही इथे अकोल्याला आहे.
हो, हे बिमार.
हा ना, अकोल्याला.
अटॅक आला 5 मध्ये इसोलीला. पाचव्या साली म्हणजे 2000.
2000 किती?
हा, नाही.
तिसरा हार्ट अटॅक ना?
हां.
2018 मध्ये.
नाही, हां, 2018.
हा ना, 2018 मध्ये तिसरा हार्ट अटॅक आला.
हां, आणि त्यावेळेस मग भरती केलं आणि ते मग ते दाखवलं झालं, ते म्हणे आता तुम्हाला कोणी अटॅक येणार नाही. नाही आलं, पण दुसरंच बिमाऱ्या होत गेल्या.
अच्छा. म्हणजे कोणत्या बिमारी?
आता गेलं
हा हा तुम्हाला हा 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 म्हणजे ती लघवीची पिशवी जी आहे ती.
हो.
तुम्ही म्हणजे आता तुमचा जन्म म्हणजे ज्या साली झाला होता?
43.
43 मध्ये.
हां.
तर आता तुमचं वय किती आहे आता आजच्या तारखेमध्ये?
83.
83, 83 वय आहे.
हां.
म्हणजे तुम्ही जन्म झाल्यापासून एवढं स्ट्रगल वगैरे सर्व करून, म्हणजे आताचं चांगलं आहे, पण म्हणजे आता तुमचं आता एवढं आयुष्य गेलं, आयुष्य तुमचं सर्व म्हणजे दुःख वगैरे हे पाहण्यातच गेलं. आता तुम्हाला पेन्शन येते, आता तुम्हाला एवढं टेन्शन नाही आहे.
नाही.
हां, येते, पण मग आता तुमच्या काही अपेक्षा पण असतील ना समोर?
नाही, काय अपेक्षा नाही.
मुलांकडून, बायकोकडून?
नाही.
काहीच अपेक्षा नाही? कोणाकडून काहीच अपेक्षा नाही का? इच्छा वगैरे की म्हणजे राहण्याचं कोणी तुम्हाला वाटत असेल ना आता की मुलांचे वगैरे नातवंड वगैरे जवळ असावं, असं नाही वाटत का?
पण नातं झाले ना, नाताले लेकरं झाले तरी काय अपेक्षा राहिल्या?
जवळ असावं असं वाटत असेल ना?
हा, जवळ.
ते जवळ असेल, जवळ असावं तुमच्या.
हां.
म्हणजे अशी फॅमिली असली पाहिजे, जवळ असले पाहिजे सर्व.
अशी पण ते त्याचे कुठे राहो पण सुखान राहो, ते काही अपेक्षा नाही.
म्हणजे आता म्हणजे तुमच्या जिंदगीपासून तुम्हाला आता काहीच अपेक्षा नाही आहे?
नाही नाही.
बरं.
असा हात जोडा.
धन्यवाद.
झालं आहे की नाही?